नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज स्वतः स्वामी आई तुम्हाला विचारत आहे की बाळा, तुझं जीवन आनंदात चालू आहे का? तुझ्या जीवनामध्ये सर्व काही तुझ्या आनंदाने आणि सुखाचे क्षण घडत आहेत का? विचार कर आणि माझ्यापर्यंत तुझी प्रार्थना आज या संदेशामार्फत तू सांगू शकतोस. स्वामी म्हणतात की बाळा, जीवन किती जगतो यापेक्षा आपण ते कसं जगतो याला जास्त महत्त्व असतं. म्हणून आपले जीवन अधिक समृद्ध आणि सुखी आणि शांततेत कसं जगता येईल, आपल्या जीवनामध्ये आनंद आणि आपल्या अंतरात्म्याची शांती कशात आहे हे जर तुम्ही बनवायला आणि हे जर तुम्ही शोधायला सुरुवात केली तर तुमच्यासाठी हा संदेश आज आला आहे. स्वामी म्हणतात की आजचा नवीन सुरुवातीचा पहिला संकल्प म्हणजेच विचाराची समृद्धी, सकारात्मकता आणि तुमच्या जीवनामध्ये येणारे संकट आणि वाईट गोष्टी या दोन्हीचा मेळ घालण्याचा आणि समन्वय करण्याची कला तुम्हाला आत्मसात करायला हवी. आपले विचार, जीवनाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन आपल्याला बदलायला हवा. आपला दृष्टिकोनच आपलं जग, आपले नातेसंबंध आणि आपलं संपूर्ण आयुष्य ठरवत असतो. आपण जास्त आनंदी, खुश असतो तर आयुष्यात येणारा प्रत्येक दिवस तुमच्या जीवनात सुद्धा एक एक वर्षभराचा आनंद घेऊन येत असतो. आणि जर तुमच्या बघण्याचा, तुमच्या विचाराचा दृष्टिकोनच जर नकारात्मक असेल तर तुम्हाला तुमच्या पुढे सुख असूनही तुम्हाला सुख दिसत नाही आणि तुम्ही सुखाच्या मागे आनंदाचे क्षण नष्ट करत असतात. तुम्हाला सुख हवं असतं ते पुढचा व्यक्ती आनंदात जगत आहे तर त्याच्यासारखं आयुष्य मला का मिळू नये, मी त्याच्यासाठी काय करायला हवे, या क्षणभंगूर क्षणामध्येच तुम्ही तुमचं आयुष्य पुढच्या क्षणाक्षणाने संपवत असता. पण तुम्हाला निश्चित काय हवं आहे, तुमचं सुख कशात आहे हे तुम्ही स्वतःसुद्धा सांगू शकत नाही. कारण आयुष्य म्हणजे उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला नमस्कार करून मावळत्या दुःखात आपण त्याला नमस्कार करायचा आहे आणि जे दिवस गेले आहे त्याला विसरून येणाऱ्या नव्या दिवसावर नव्याने स्वार होऊन आपलं जीवन आनंदित आणि उत्तम कसे जगता येईल याचा संकल्प करणे आहे. आजचा दिवस म्हणजे तुमच्या दिवसाची नाही तर तुमच्या नवीन वर्षाची सुरुवात आहे.
आपल्या जीवनात घडलेले अनेक बदल जे की तुम्हाला चांगले वाईट या सर्व गोष्टी आणि या सर्व आठवणीचा लोकाजोका करणार आहे. आता तुम्हाला आढावा घ्यायचा आहे. खरं तर वर्ष वगैरे कधीही जुनं होत नसतं. जुनं होत असतं ते आपलं एक एक क्षणानं आयुष्य संपत जातं आणि जुने होतात ते आपले दिवस जे आपण आज जगत आहोत ते उद्याला जुनं होईल आणि तुम्ही जुन्या क्षणाला आनंदाने आठवत राहाल आणि तोच दिवस खूप सुंदर होता, तेच दिवस माझ्यासाठी खूप उत्तम राहिलेत आणि ते जीवन कसे जगता येईल याचा विचार करतच तुम्ही आजचा सुद्धा एक एक दिवस मागे लोटत असता. जर तुमच्यातच एक उत्तम प्रकाश तुम्हाला पाडायचा असेल तर नक्कीच स्वतःमध्ये झाकून पहा. आपण अशी चादर आपल्यावर ओढली आहे जी फक्त इतरांचं सुख पाहून, इतरांची प्रगती पाहून आपल्या भोवती एक नकारात्मक गोष्टीचं एक कवच तयार झालं आहे. आपला दृष्टिकोन जसा ठेवाल तसाच आपले वर्षसुद्धा आपल्याला भासायला लागतं. आता जाता जाता तुम्हाला एक विनंती, तुम्हाला जर तुमचं मन ताजंतवानं समृद्ध ठेवायचं असेल आणि स्वामींवर विश्वास असेल तर फक्त येणारा प्रत्येक क्षण आनंदाने जगत राहा. कोण कसं जगत आहे किंवा कोण कुठल्या आनंदामध्ये व्यस्त आहे याचा विचार न करता आपल्या आनंदात आपण कसे सुखी राहायचे, तसेच आपला दिवस आपण कसा आनंदी करायचा, आपलं आयुष्य कसं यशस्वी करायचं यामध्ये तुम्ही गुंतायला हवं. 100 वर्षाचे आयुष्यसुद्धा तुम्हाला कमी वाटेल अशी व्यवस्था आपल्याला आत्ताच करायची आहे. कारण आपल्याला ज्या देवाने जन्म दिला आहे, ज्या ईश्वराने आपल्याला इथंपर्यंत आणले आहे, त्याने आपल्या जीवनासाठी कुठल्या तरी गोष्टीचा विचार हा केला असेलच ना. त्यामध्ये चांगले असेल किंवा वाईट आहे, जे घडायचे आहे, जे घडणार आहे ते घडणारच आहे, ते तुम्ही बदलू शकणार नाही. पण हे माहीत असून जर तुम्ही पुढच्या विचारामध्ये आजचा दिवस गुंतवत असाल तर नक्कीच तुमच्यासाठी काळा अंधार असेल. तुम्ही वर्षभरात तुमच्यासोबत काय गमावलं, तुमचा अपमान कोण केला, तसेच तुम्ही काय काय सहन केलं, या जर गोष्टी तुम्ही पुढे सोसत राहिलात आणि त्याचा विचार करत राहिलात तर आयुष्यात तुम्ही काहीच शिकणार नाही. कारण ज्याने आपल्याला त्रास दिला, अपमान केला त्यांना सोडून द्या, त्यांचा विचार घेऊ नका. फक्त ज्या व्यक्तीने आपल्याला जीवनामध्ये आनंद दिला, ज्यामुळे आपण आनंदाचे चार क्षण जगू शकलो, अशा व्यक्तींचा विचार करा. त्यांच्यापासून आपल्याला काय घेता येईल आणि त्यांना आपणही काय देता येईल यामध्ये तुम्ही गुंतून राहा. कारण या देवाने तुम्हाला उत्तम उदाहरण तयार करण्यासाठी बनवले आहे. आता तुमचा जर देवावर विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा.
आता आपल्या जीवनामध्ये आयुष्यात कितीतरी सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम होतात, याकडे आपण बारकाईने लक्ष कधीच देत नाही. त्यामुळे लहानशा किरकोळ वाटणाऱ्या सुद्धा सवयी आपल्याला अत्यंत भयंकर आणि मोठ्या समस्या वाटत जातात की ज्या समस्येचं उत्तर तुम्ही एका क्षणामध्ये काढू शकता ते सोडवण्यासाठी तुमचं मन दिवसरात्र प्रयत्न करत असतं आणि तरीसुद्धा तुमचं उत्तर तुमच्या हातात असूनही तुम्ही इतरांचा सल्ला घेता, इतरांचे विचार घेता आणि मग ठरवता की आपल्याला निर्णय काय घ्यायचा आहे. परंतु असं नाही की जे तुम्हाला सल्ला देत आहेत किंवा ज्यांनी तुम्हाला आयुष्यामध्ये खूप मोठं प्रगती केली असं आव्हान दिलं आहे ते तुमचं चांगलं पाहत आहेत किंवा तुमच्या सुखामध्ये तेही समाविष्ट आहेत असं कधीही होत नाही. कारण जी समोर गोष्ट दिसत आहे ती सत्यच आहे असं नाही. हे जग पूर्णपणे बदललेलं आहे. इथे स्वार्थाचा पूर्ण बाजार आहे. देवादिदेव भगवान श्रीकृष्ण यांच्या मागे सुद्धा किती कारस्थान चालली होते हे त्यांनाही समजू शकलं नव्हतं आणि त्यांना समजली तेव्हासुद्धा त्यांनी त्या लोकांनाही माफ करून फक्त आपल्या जीवनाचं योगक्षेम काय आहे तसेच आपल्या जीवनाचं कर्तव्य काय आहे या गोष्टीला त्यांनी प्राधान्य दिलं आणि त्याच गोष्टीमध्ये आपले जीवन व्यतीत करण्याचा त्यांनी प्रयत्नसुद्धा केला. मग आपण तर सर्वसाधारण मनुष्य आहोत, मग आपण इतरांचा बदला घेणे तसेच इतरांचं सुख पाहून आपल्याला ते सुख कधी मिळेल या गोष्टीमध्ये आपण सतत गुंतून का राहायचं? जीवन आहे, आनंदाने जगा. आयुष्यात जुनं ते झालेलंच आहे, फक्त जे पुढे येत आहे ते अगदी आनंदाने आणि नव्याने स्वीकार करा. बारकाईने गुंतून न राहता विचार बारकाईचा ठेवा, परंतु आचरण हे नेहमी सत्याचे आणि मोठे मनाचे असावे. जरी तुम्हाला कोणी त्रास दिला, तुमच्याबद्दल वाईट शब्द त्यांनी बोलले असेल तरीही त्यांना पूर्णपणे शिक्षा देण्यासाठी तुम्ही जाऊ नका, कारण हा देव आहे, इथे कर्माचा हिशोब हा बरोबर होत असतो. त्यामुळे आपले कर्म फक्त आपणच करत राहायचे, बाकी सर्व देवावर सोपवून द्या. विश्वास असेल तर स्वामी आई तुझे सर्व विचार मला मान्य आहेत आणि मी त्याचे आचरण करेन अशी कमेंट करा आणि आजच तशी प्रार्थनासुद्धा तुम्ही स्वतःसोबत करायची आहे. आणि हा जर तुम्ही संकल्प केला तर तुमच्या जीवनामध्ये कधीही दुःखाचे वारे वाहणार नाहीत. धन्यवाद.